पूजा, पूजा आहेस कुठे? धावत धावत पौर्णिमा आणि पुनीत तिच्यासमोर येऊन उभे राहिले. दोघांच्या हातात भरपूर शॉपिंग बॅग्ज आणि चेहऱ्यावर ओसंडून चाललेला उत्साह. हे बघ, मी सकाळच्या विधीसाठी हा ड्रेस घेतलाय. अगदी टीव्हीमधल्या त्या सिरियलच्या नायिकेसारखा आहे ना? आणि हा नेकलेस बघ ना, हा ना मी खास हळदीच्या कार्यक्रमाला माझ्या निळ्या ड्रेसवर घालायला आणला आहे. छान आहे ना गं? आणि हा चुडीदार मी रिसेप्शनला घालणार. पौर्णिमाची बडबड चालूच होती. पुनीतसुद्धा काही काही दाखवत होता उत्साहात. सर्व घर आनंदाने भरलं होतं. कारणच तसं होतं. पूजाचं लग्न आता काही दिवसावर आलं होतं. 8 महिन्यापूर्वी मीना आत्याने अनिकेतचं स्थळ आणलं होतं. खरं म्हणजे अनिकेतच्या आईने पूजाला मीना आत्याकडे पाहिलं आणि तिथेच मीनाला सांगितलं, आमच्या अनीसाठी ही मुलगी खूप आवडली मला. तुझं काय मत? मीनाच्या तर मनातलंच बोलल्या होत्या अनिकेतच्या आई. ती फक्त बोलायला घाबरत होती. कारण कुठे कारखानीसांचं एवढं श्रीमंत कुटुंब आणि कुठे आपण. पण अचलाबाई स्वतःच म्हणाल्या तेव्हा मात्र तिला खूप आनंद झाला. कधी एकदा वहिनीला हे कळवते असं झालं तिला. 10 वर्षांपूर्वी तिचा दादा अचानक गेला. त्यानंतर 3 मुलांना सांभाळत एकटाच संसार ओढत होती तिची वहिनी. मीना कधी जमेल तशी थोडी मदत करायची. पण तिच्याही मध्यमवर्गीय संसारात ती कितीशी मदत करणार? दादा गेला तरीही वहिनीने तिला माहेरपणाला कधीही पारखं केलं नाही. आईकडे जावं त्या हक्काने ती वहिनीकडे जात असे. तिच्या नवऱ्याला सुद्धा वहिनीबद्दल खूप आदर होता. मीनाने त्याच दिवशी वहिनीकडे जाऊन बातमी दिली. सुधाचा विश्वासच बसेना. तशी पूजा कुणालाही आवडेल अशीच होती. तिच्या सौंदर्याची तर ख्याती होती गावात. तरीही खूप मनमिळाऊ आणि थोडीशी लाजाळूच होती ती. त्यामुळेही ती पटकन कुणाच्याही मनात भरायची. नितीने सुधीरला तिच्यापासून हिरावलं तेव्हा पूजा होती 12ची आणि धाकटी दोघं 9 आणि 7. सुधीरच्या बँकेने तिला नोकरी दिली आणि तिने एकटीचा संसार सुरू केला. सोबतीला हवे तेव्हा तिचे दादा वहिनी आणि मीना आणि तिचा नवरा होतेच. शिवाय तिची मुलंही खूप गुणी होती. पूजाचं लग्न आज ना उद्या करायचंच तर होतं. पण नंतर पाहण्याचा कार्यक्रम झाला. कारखानीस मंडळी खूपच खुश होती. मुलगी पसंत पडली सर्वांनाच. मग मुलीची पसंती विचारण्यात आली. सर्व घटना एवढ्या भराभर घडत होत्या की पूजाला काय होतंय हेच कळेनासं झालं होतं. नुकतंच तिचं MScचं वर्ष संपलं होतं आणि ती आता नोकरीच्याच शोधात होती. तिच्या लग्नाची काळजी आईला होतीच. अनिकेत तर खूपच देखणा होता आणि कारखानीसांच्या घरात न आवडण्यासारखं काहीच नव्हतं. प्रश्न होता फक्त पण. पण तिने होकार दिला तशाच गोंधळलेल्या मनस्थितीत. मग सगळं कसं व्यवस्थित पार पडत गेलं. नवऱ्या मुलाकडची माणसं खूपच समजूतदार होती. तशीच हौशीसुद्धा. सुधाने आपल्या परिस्थितीला जमेल तेवढ्या हौसेने साखरपुड्याचा कार्यक्रम केला.
तोही त्या मंडळींनी गोड मानून घेतला. खूप कौतुक करत होते प्रत्येक गोष्टीचं. पूजा खरंच खूप नशीबवान होती. कुणालाही हेवा वाटावा. सगळं कसं स्वप्नातल्यासारखं घडत होतं. पण पूजा दिसावी तितकी आनंदी दिसत नव्हती. खरं म्हणजे फारसं कुणाच्या लक्षातच आलं नाही, एक सुधा सोडून. पण सुधाने त्या गोष्टीकडे मुद्दामच लक्ष नाही दिलं. खरं तर ती पूजाशी जास्त बोलायचं पण टाळत होती. एकदा का हे कार्य सुखरूप पार पडलं की ती मोठ्या जबाबदारीतून मोकळी होणार होती. काही दिवस तो विषय टाळणं जमलं सुधाला. पण एक दिवस पूजा आपणहूनच बोलायला आली सुधाशी. आता टाळणं शक्य नाही हे बघितल्यावर. पूजाला फारसं बोलू न देता तिला जवळ घेऊन सुधा म्हणाली, मला कळतंय काय चाललंय तुझ्या मनात. समजू शकते गं मी. पण माझं ऐकशील? जी गोष्ट आपण दोघींनी इतके वर्ष सगळ्यांपासून लपवून ठेवली आहे ती आता कशाला काढायची? शिवाय ते आता कुणालाही कळणारही नाही. का भरलेल्या जखमा उकरून काढून स्वतःलाच त्रास करून घेतेस? आणि जर का हे लग्न त्या कारणाने मोडलं तर तुझं आयुष्य नासेलच, पण तुझी भावंडही बिथरतील. समजतंय ना मी काय म्हणतेय ते? तुमचे बाबा गेले त्यानंतर मोठ्या हिमतीने काढलेत मी हे दिवस. तुझी पण मला खूप मदत झाली गं. एवढ्या लहान वयातही माझी मैत्रीण बनून राहिलीस आणि मला सावरलंस तू. एवढा मोठा आघात सहन केला मी तो केवळ तुम्हा मुलांकडे बघूनच. आता जर का हे सगळं विस्कटून गेलं तर कशाच्या आधारावर जगू आपण? समजून घे मला माझ्या बाळा. मलाही कुणाला फसवायचं नाहीये. पण जी गोष्ट कधी कळणंच शक्य नाही कुणाला ती काढावीच का? तुझ्या आयुष्यात जे घडलं तो केवळ एक अपघात होता. विसरणं कठीण आहे, पण विसरायला हवं. असं समज आपल्या बाबतीत देवाने जो अन्याय केलाय त्याची भरपाई म्हणूनच अनिकेतसारखा जोडीदार आणि कारखानीसारखं घर मिळते तुला. मग ती आईच्या कुशीत शिरून खूप रडली आणि दोघी मायलेकी एकमेकींचं सांत्वन करत बराच वेळ तिथेच बसून राहिल्या. साखरपुड्यानंतर अनिकेत तिला रोज फोन करू लागला. एक दोन दिवसांनी संध्याकाळचं तिला भेटायलाही येत होता. सुरुवातीला संकोच जाऊन आता ती दोघे मनमोकळेपणाने बोलत होते. तो तिची थट्टा पण खूप करायचा. मग तीही खोटं खोटं रुसून त्याला सतवायची. अनिकेत जिजूंवर तिची भावंडही खुश होती. तो पुनीतबरोबर क्रिकेटच्या मॅचेस बघायला मग खूप वादावादी चालायची आणि पौर्णिमा तर त्याच्याबरोबर सर्व टीव्ही कलाकारांना भेटून खूपच आनंदात होती. पूजाला कधी कधी वाटायचं, पौर्णिमा पुनीतला बाबांचा सहवास फारसा मिळालाच नाही. अनिकेतबरोबर ते दोघे तो हरवलेला आनंद शोधतायत. अनिकेतसुद्धा त्यांचे सगळे लाड पुरवायचा. सुधाला खूप कौतुक वाटायचं याचं. अनिकेतची मोठी बहीण लग्नानंतर परदेशात स्थायिक झाली होती. त्यामुळे अनिकेतही तसा एकटाच वाढला. त्यामुळे तोही पूजाच्या भावंडाबरोबर रमायचा.
अनिकेतचे मम्मी पप्पा तर खूपच मोकळ्या स्वभावाचे होते. तेही वारंवार सुधाची, पूजाची चौकशी करायचे. पूजाला काही ना काही कारणांनी घरी बोलवून तिचं खूप कौतुक करायचे. सर्व नातेवाईकांना तिची अभिमानाने ओळख करून द्यायचे. तिने केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींचंसुद्धा इतकं कौतुक व्हायचं की पूजा अगदी लाजून जायची आणि मग अनिकेतला ती खूपच आवडायची. असेच दिवस चालले होते. त्या विषयावर ती पुन्हा आईशी कधी बोलली नाही. ते सगळं विसरून अनिकेत बरोबर नव्याने जीवन जगण्यासाठी ती उत्सुक होती. त्यांचं तिच्यावर खूप प्रेम आहे हे तर तिला दिसतच होतं. ती खरंच भाग्यवान होती. तरीही ती कधी कधी खूप धास्तावायची. तिला कसली तरी खूप भीती वाटायची. लग्नाचे दिवस जसजसे जवळ यायला लागले तसे तिची भीती वाढायला लागली. केळवण सुरू झाली. मैत्रिणी तिची खूप थट्टा करू लागल्या. वरून कितीही दाखवलं तरी ती मनातून खूपच धास्तावली होती. एके दिवशी अनिकेतबरोबर ती त्यांच्या आवडत्या जागी समुद्रकिनारी बसली होती. अनिकेतने तिचा हात हातात धरला होता आणि ती दोघेही मावळत्या सूर्याकडे पाहत होती. निशब्द. त्या क्षणी तिला जाणवलं की याने किती विश्वासाने हातात घेतलाय आपला हात. याच्या स्पर्शात किती पावित्र्य आहे. गेल्या 7-8 महिन्यांत कित्येक वेळा आपण दोघे एकटे असू, पण याने चुकूनही आपल्याला त्या अर्थाने कधी स्पर्श केला नाही. आपला संयम याने कधीही ढळू दिला नाही. त्याच्या प्रेमात किती आदर होता. या विचाराने ती एकदम दचकलीच. मनात आत आत लपवून ठेवलेली भीती उसळून वर आली. काय होतंय कळायच्या आतच पूजा रडायलाच लागली. बावरलेला अनिकेत तिला कुशीत घेऊन समजावू लागला. मग तो तिला हळूच गाडीत घेऊन आला. तिला पाणी देऊन हळूच थोपटून म्हणाला, ए वेडाबाई, आईचं घर सोडायचं म्हणून आत्ताच रडतेस काय? आणि दूर कुठे जाणार आहेस? गावातच तर आहेस. रोज भेटू शकशील आईला, हो की नाही? तुला काळजी वाटते का? पुनीतचं शिक्षण, पौर्णिमाचं लग्न, सगळं कसं होईल? अगं ती आता आपली जबाबदारी नाही का? मुलं मोठी झाली की आईवडिलांना मदत करतातच. आणि लग्नानंतर तू जशी मम्मी पप्पांची मुलगी तसाच मी सुद्धा तुझ्या आईचा मुलगाच नाही का? मग रडतेस काय अशी? चल वेडे, पुस डोळे. तिने भरलेल्या डोळ्यांनी अनिकेतकडे पाहिलं. किती काळजी होती त्याच्या नजरेत. तिला दुःखी पाहून तो किती घाबरला होता. आणि त्याच क्षणी तिने निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी अनिकेत आणि मम्मी पप्पा तिला गावाबाहेरच्या फॅक्टरीत स्टाफची ओळख करून द्यायला नेणार होते. सगळीच गाडीतून येणार होती. रात्री जेवणाच्या टेबलवर सर्वांच्या तोंडी लग्नाचाच विषय होता. बेळगावहून मामा मामी आले होते. मीना आत्या आणि तिची मुलं होती. आईची खास मैत्रीण सीमा मावशी होती. सगळे खूप आनंदात होते. आईला तर ती कित्येक वर्षांनी एवढी आनंदी बघत होती. बाबा गेल्यानंतर प्रथमच ती इतकी सुंदर दिसत होती. मुलीच्या येणाऱ्या सुखाचं तेज तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. मुळातच सुंदर असलेलं तिचं रूप आणखीनच उजळलं होतं.
पूजा बराच वेळ आईकडे बघत राहिली. सीमा मावशीबरोबर लग्नाच्या दिवशीचा प्रोग्रॅम ठरवण्यात गुंग झाली होती ती. सकाळी लवकर उठायचं निमित्त करून पूजा त्या गराड्यातून बाहेर पडली आणि आपल्या खोलीत आली. टेबल लॅम्प लावून ती लिहायला लागली. अनिकेत, प्रिय लिहिलं नाही. तो अधिकार मला नाही. मी असं का म्हणते ते तुला हे पत्र वाचून कळेल. आपण गेले 8 महिने एकमेकांना ओळखतो. आपल्या लग्नाची तयारी जोरदार चालू आहे. तुझ्या डोळ्यात मी अपार प्रेम पाहिलंय. सगळं कसं अगदी आदर्श आहे. पण जसं दिसतंय तसं सगळं नाहीये. मी जिला तू तुझी जीवनसंगिनी निवडलंस, तुझ्या आईवडिलांनी आपली भावी सून म्हणून पसंत केलं, ती मी तुमच्या लायक नाही. अनिकेत, मी कुमारिका नाही. हो, तुला धक्का बसला असेल. हे मी तुझ्यापासून लपवायला नको होतं. पण माझी हिंमतच नाही कधी झाली. मी तुम्हा सर्वांची खूप अपराधी आहे. त्या गोष्टीची आठवणदेखील मला विलक्षण वेदना देते. पण आज मी तुला माझ्या आयुष्यातल्या अतिशय घृणादायक प्रसंगाबद्दल सांगणार आहे. मी तेव्हा 16 वर्षांची होते. आई आणि आम्ही भावंडं कोकणात आजीकडे राहायला गेलो होतो. आईची रजा संपली म्हणून आई पौर्णिमा पुनीतला घेऊन परत गेली आणि मी अजून थोडे दिवस आजीकडे राहिले. मी परत यायच्या आदल्याच दिवशी आजीने मला न्हाणीवरून धुवायचे कपडे आणायला पाठवले आणि तिथे गावातल्या खोताचा उनाड मुलगा टपून बसलेला होता. बेसावध क्षणी त्याने मला पकडून. मी खूप झगडले, पण काहीही नाही करू शकले. उद्ध्वस्त मनाने परत आले. आईसुद्धा खूप दुःखी झाली. दोघींनी हे दुःख गिळायचं ठरवलं. खूप खूप कठीण होतं, पण शेवटी सर्वांवर काळ हेच औषध. हळूहळू आम्ही सावरलो, पण मनावरच्या त्या जखमा कधीच भरल्या नाहीत. आईला त्रास नको म्हणून मी सगळं विसरल्यासारखं दाखवू लागले. पण तू मला जो सन्मान दिलास आणि माझ्यावर प्रेमाची एवढी उधळण केलीस, तेव्हा मी माझ्या मनाला नाही फसवू शकले. मी तुला, तुझ्या मम्मी पप्पांना नाही फसवू शकत. मला माफ करा. मी तुमच्या पवित्र घरात येण्यास लायक नाही. पूजा. पत्र लिहून पूजा पलंगावर पडली. मनात विचाराचं काहूर माजलं होतं. एकीकडे खूप मोकळं वाटत होतं आणि त्याचवेळी उदास वाटत होतं. ती विचार करत राहिली. अनिकेतवर आपण एवढं प्रेम कधी करायला लागलो हेच कळलं नाही. आता त्याच्याशिवाय जगणं किती कठीण जाईल. आपल्याच विचारांशी झुंजत ती कधीतरी झोपी गेली. सकाळी सुधा तिला उठवत होती. पूजा, अगं उठ. त्यांची गाडी यायची आहे ना आज. लवकर तयार हो. पौर्णिमाने खास तुझ्यासाठी ती लेमन कलरची साडी इस्त्री करून ठेवलेय झोपण्यापूर्वी. म्हणत होती. पूजाला काही कळत नाही कधी कुठचे कपडे घालायचे ते. आज मालकीण म्हणून जाणार आहेस फॅक्टरीत. अनिकेतच्या आई कशा असतात टापटीप. तुलाही शिकायला पाहिजे बाई आता हे सगळं. आईचा उत्साह अगदी उतू चालला होता. क्षणभर तिच्या मनात आपण करतोय ते बरोबर आहे का असा विचार डोकावून गेला.
पण मग तिने वेळ न दवडता तयारी सुरू केली. मनात उगीचच काही विचार येऊ नयेत म्हणून तोंडाने काहीतरी गुणगुणत राहिली. सुधा तिच्याकडे कौतुकाने बघत नाश्त्याची तयारी करायला गेली. ड्रायव्हर आल्याची वर्दी देत पुनीत तिच्याकडे आला तेव्हा ती हातात लिफाफा घेऊन तयारच होती. आई, मी येते गं, असं म्हणत ती गाडीत जाऊन बसली. ड्रायव्हरने गाडी वळणावर नेताच ती पटकन म्हणाली, इथेच थांबवा. बुचकळ्यात पडलेला ड्रायव्हर तिच्याकडे पाहत म्हणाला, पण दादांनी बंगल्याकडं आणायला सांगितली आहे गाडी. तिथनंच जाणार आहेत फॅक्टरीत. तशी ती म्हणाली, हो ठाऊक आहे मला. पण मला इथे एक काम आहे. मी ते आटोपून येतेच. तू हे पत्र नेऊन दे त्यांना. जा तू. तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत जरा नाराजीनेच त्याने तिला उतरवले आणि तो गेला. तिथेच थोडं थांबून मग ती चालत घरी आली. नशीब तिला आत येताना कुणी पाहिलं नाही. ती तशीच आतल्या खोलीत जाऊन पडून राहिली. खूप रडू येईल असं वाटत होतं, पण आवंढा गळ्यातच येऊन थांबला होता. सगळं संपलं होतं. काही वेळ ती तशीच पडून राहिली. आई, मामी, आत्या, सीमा मावशी सगळ्या गच्चीवर पापड, फेण्या वाळत घालण्यात गुंग होत्या. ती हळूच खिडकीशी आली आणि आश्चर्याने पाहतच राहिली. समोर गाडीतून अनिकेत आणि त्यांचे मम्मी पप्पा उतरत होते. ड्रायव्हरने आपला निरोप देण्यात काही चूक केल्यामुळे हे आपल्याला इथे न्यायला आले की काय? काहीच न सुचून ती बाहेर आली. तिच्याकडे पाहत अनिकेतच्या आई म्हणाल्या, इतकं लहान केलंस आम्हाला मुली तू. गोंधळलेल्या चेहऱ्याने ती बघतच राहिली. तेव्हा तिला जवळ घेत त्या बोलू लागल्या, अगं तू अपवित्र कशी? जिचं मन इतकं निर्मळ, ती अपवित्र? आमची सून, आमची मुलगी आणि अपवित्र? अगं इतके महिने बघतोय तुला आम्ही. तुझ्यासारखी गुणवान जोडीदार माझ्या मुलाला लाभल्याबद्दल रोज आभार मानते मी सिद्धिविनायकाचे. अगं ज्या नराधमाने ह्या कोवळ्या निष्पाप जीवाचा छळ केला तो राजरोस फिरतोय समाजात आणि तू तुझा काहीही दोष नसताना हे ओझं वागवतेस मनावर. तुला वाटलं की केवळ तुझं शरीराला कुणाचा स्पर्श झाला म्हणून तू अपवित्र झालीस. त्याच्या हाताने या शरीराला स्पर्श केला असेल, पण तुझ्या गंगेसारख्या पवित्र आत्म्याला कुठे विटाळू शकला तो? मी माझ्या कुटुंबाने, माझ्या आणीने तुझ्यातल्या गुणांना पसंत केलंय पोरी. तुझा अनिकेत तुझ्यावर प्रेम करतो. तू आवडतेस त्याला. तू जशी आहेस तशी. ती अनिकेतच्या आईच्या कुशीत शिरून फक्त रडत राहिली. कित्येक वर्ष मनावर असलेलं मळभ निघून जात होतं. धो धो पावसानंतर आकाश निरभ्र होतं तसं वाटत राहिलं. पाठीवरून फिरणारा पप्पांचा हात आणि हळूच तिच्या डोक्यावर ठेवलेला अनिकेतचा, तिच्या अनिकेतचा हात तिला अधिकच हळवं करत होता. बोलण्याच्या आवाजाने घरातले सगळेच खाली आले होते आणि काही उलगडा न होऊन आ वासून समोरचे दृश्य फक्त बघत होते.
समजलं होतं ते फक्त सुधाला. ती सगळं कळून चुकली की आपण ही गोष्ट या देवमाणसापासून लपवून किती मोठी चूक करत होतो. धक्क्याने तोल जाऊन ती पडणारच होती. तेवढ्यात अनिकेतने तिला सावरले आणि तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवून आपल्या अश्रूंना वाट करून दिली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.